मित्रांनो, आपण मराठी आलेलो होतो आता मुंबईमध्ये आणि आता हे बघा, हायकोर्टही झालं सारं बंद दिसतंय आता. आणि याच्या पुढं नाही का भलती लाखोच्या संख्येत नाही का मराठी इथं गोळा झालेले आहेत. आणि ह्या हायकोर्ट मला वाटतं बंद आहे काय करू आज. इथून आपण बी चाललो होतो आणि इथं थोडी थोडी हलक्या हलक्या नाही का पाऊस पण येत होता. आणि आपल्याला तिकडं जायचं आहे आता मैदानावरती, आझाद मैदानावरती जायचं आहे. आणि हे पहा मराठी कसे आले इथं. मला वाटतं इथं आंदोलन होऊ शकतं इथं, ते अशी परिस्थिती झालेली आहे सध्या. आणि हे बघा, कोर्ट सध्या बंद आहे आणि इथं जास्त लोक पण नाही आणि जास्त फक्त मराठीच आहेत लाखोच्या संख्यात. आणि तुम्ही पाहू शकता या कोर्ट कसं शांत असं वातावरण झालेलं आहे इथं दर्शिक. आणि जरांगे पाटील बी आता उपोषणाला बसलेले आहेत. आपल्याला तिकडं पण जायचं आहे. फक्त तुम्ही माझा व्हिडिओ शेवटलोक बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ह्यावेळेस आपल्याला आरक्षण मिळेल का नाही. मिळणार असेल तर कमेंट करून टाका यार भाई लोक. आणि मिळणार म्हणजे मिळणार, कारण की आपण पण या मुंबईतून जाणार नाही आरक्षण भेटल्याशिवाय. लवकरात लवकर आपल्याला आरक्षण मिळून जाईल ही मी अशी आशा करतो. आणि हे व्हिडिओ एवढाच आहे आणि हे व्हिडिओला सपोर्ट करा.